आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार संविधानाने दिला आहे, मात्र नियम फक्त मराठ्यांसाठीच आहे का? चक्रव्यूहात अडकलेले jarange patil आणि कायद्याच्या कचाट्यात असलेले maratha आंदोलन या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार संविधानाने दिला आहे, मात्र नियम फक्त मराठ्यांसाठीच आहे का? इतरांसाठी ते नसतात. परंतु maratha आंदोलनाच्या आद आदल्या दिवशीच अशी काय घडलं की ते नवीन नियम लागू झाले? म्हणजे जे आंदोलन एखादं आमरण उपोषण असेल, आंदोलन असेल, आठ आठ दिवस, पंधरा पंधरा दिवस, महिना महिनाभर चालतं, तर इथं सकाळी नऊ ते सायंकाळी सहा, म्हणजे असं कोणतं गौड बंगाल आहे? तर या ठिकाणी हे आंदोलन मोठ्या प्रमाणावर राज्यातील maratha बांधव जरांगे पाटलाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मुंबईत आझाद मैदानाकडं या ठिकाणी सत्तावीस तारखेला कूच केलेला आहे. सत्तावीस आणि अठ्ठावीस आणि एकोणतीसला त्या ठिकाणी आंदोलन प्रत्यक्षात सुरुवात झालेलं आहे. तर या आंदोलनाच्या विरोधात याचिका दाखल झाली होती आणि या याचिकेला याचिकेमध्ये अटी आणि शर्तीच्या अधीन राहून या ठिकाणी आंदोलनाची परवानगी दिली होती. तर या संदर्भामध्ये एक तातडीची हिअरिंग सुट्टी असताना माननीय उच्च न्यायालयाच्या मुंबई खंडपीठामध्ये आज झाली आणि या आंदोलनाच्या सुनावणीमध्ये काय घडलंय हे जर आपण ऐकलं तर डोक्यात तिडीक आणि संताप आपल्या समोर येईल, कारण ही कोर्टात घडलेली बाब आहे. मात्र काही वकील म्हणजे किती प्रखर maratha विरोधाने पेटलेले आहेत हे सुद्धा आपल्याला यातून दिसेल. तर या ठिकाणी महाधिवक्ता बिरेंद्र सराफ यांनी सुद्धा या पुढच्या वकिलांशी हातमिळवणी केलेली आहे का काय असं म्हणायला भरपूर वाव आहे, कारण मुद्देच तशा प्रकारचे आहेत. आणि त्यांनी असं सांगितलं की हमीपत्र दिलेलं आहे आणि अटी शर्तीचं पालन करू असं जरांगे पाटलाच्या वतीनं सांगण्यात आलं. नंतर मात्र अटी शर्ती पालन करण्यात आलेले नाहीत असं या ठिकाणी महाधिवक्ता राज्य सरकारचे बिरेंद्र सराफ यांनी सा सांगितलं. नियमांचं उल्लंघन होत आहे. पाच हजार लोकांची परवानगी होती, जास्त लोक आलेले आहेत. नऊ ते सहा एवढीच परवानगी होती, मात्र त्यांनी सायंकाळी मैदान सोडले नाही. गाड्या रोखले गाड्या रोखणे, रस्ते अडवणे असे प्रकार सुरू आहेत. शनिवार रविवारचे आंदोलन हे विना परवानगी आहे. ध्वनिक्षेपकाचा विना परवानगी वापर करण्यात आलेला आहे. गणेशोत्सव असताना हे आंदोलन आहे. एक तर पोलिसावर अगोदरच ताण आहे आणि पुन्हा हा ॲडिशनल ताण या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि कोर्टाच्या आदेशाचं पालन केलं नाही. आंदोलनस्थळी अन्न शिजवता येणार नाही अशा अटी होत्या आणि आमरण उपोषण करणार नाही असं जरांगे पाटलांनी हमीपत्रात लिहून दिलं होतं असं ॲडव्होकेट जनरल महाराष्ट्र यांनी सांगितलेलं आहे. आणि हमीपत्रावर जरांगे पाटलांची सही आहे आणि कोर्टानं निर्णय द्यावा, आम्ही लगेचच कारवाई करू अशा प्रकारचं आश्वासन सुद्धा या ॲडव्होकेट जनरलनं दिलं होतं. तर नेहमीच बरळणारे वकील एक सदावर्ते ज्यांच्यावर सरकार लाखो रुपयांचा चुराडा करतोय, तर हे सरकारच्या मदतीला धावलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की हा छत्रपती शिवाजी टर्मिनस जो आहे अतिशय संवेदनशील ठिकाण आहे आणि तरीही आंदोलन या ठिकाणी होत आहे आणि या परिसरातील यंत्रणा ठप्प पडलेल्या आहेत. हे आंदोलन शाहीन शाहीनबाग आंदोलनाप्रमाणे याला कोण फंड पुरवते? आता कशाला फंड पुरवतोय हा प्रश्न त्यांचा आहे, पण त्यांचं म्हणणं फंड पुरवतोय. फंड कशाला लागतो? राज्यातील लोक हे वर्गणी गोळा करून तिथं चालले, उपाशी मारायला, प्यायला पाणी नाही आणि याला फंड दिसतोय. तर हा म्हणतोय की फंड पुरवतोय आणि याची चौकशी करण्याची मागणी सदावर्तेंनी केली आहे. पवार आणि ठाकरेंचे लोक ट्रकभर अन्न पुरवतात. आता पवार आणि ठाकरेला कशाला श्रेय देतात? हे राज्यभरातून या ठिकाणी हा अन्नधान्याचा ओघ या ठिकाणी सुरू आहे. आपल्याकडे सगळीकडे टोल नाके बसवलेले आहेत. आपण सगळ्याची फुटेज जर पाहिलं तर हे पाहायला मिळेल. परंतु असो, हा त्यांचा एक आरोप आहे. आणि हॉस्पिटल आहे तिथं चार आणि हॉस्पिटल समोर गर्दी आहे, सणांचे दिवस आहेत असंही सदावर्तेचं म्हणणं आहे. आमरण उपोषणाची परवानगी नाही तरी आमरण उपोषण सुरू आहे. मी तक्रार जर दाखल केली तरी माझी सरकारनं म्हणजे मी स्वतः तक्रार दाखल केली परंतु गुन्हा दाखल करून घेतला नाही. मागच्या वेळी सुद्धा माझ्याच तक्रारीमुळं त्यांना या वाशीवर या ठिकाणी अडवण्यात आलं असं होतं असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर कोर्टानं सुद्धा सांगितलं की कोर्टानं कोर्टाचं कर्तव्य पार पाडलं आहे, अंमलात आणण्याची जबाबदारी ही सरकारची आहे, पोलिसांची आहे असं कोर्टानं स्पष्टपणे बजावलं आहे. हे शांततेचं आंदोलन आहे का? कोर्टाला घेराव घालणं म्हणजे कोर्टाच्या परिसरामध्ये काय आंदोलक आहेत आणि रस्ते अडवणं हे शांततेचं आंदोलन आहे का? लोक रस्त्यावर या ठिकाणी उतरलेत आणि तुम्ही गप्प का राहिले असं सरकारला सवाल महाधिवक्त्याच्या कडून या ठिकाणी कोर्टानं विचारलेला आहे. तुम्ही ताबडतोब रस्ते का खाली केले नाही? आम्ही प्रयत्न केला असं महावाग महाधिवक्त्याने म्हटलं. आणि महाधिवक्ता असं म्हणतो की लाठीचार्ज करून बघा अशी धमकी यंत्रणा दिली जाते. महाराष्ट्र आणि संपूर्ण महाराष्ट्रातून लोकांना बोलवू अशी धमकी या ठिकाणी दिली जाते असं सरकारचे महाधिवक्ता या ठिकाणी सरकारच्या वतीनं या ठिकाणी कोर्टात मांडतात. Court असं म्हणतं की लोकांचं जनजीवन विस्कळीत होता कामा नये. तर विरोधी याचिकाकर्ते जे आहेत, आम्ही नावाच्या फाउंडेशनचे जे वकील आहेत ते म्हणते हे टाळता आलं असतं सरकारनं काही केलं नाही, हे टाळता आलं असतं सरकारनं काही केलं नाही. Court असं म्हणतं की नियमांचं उल्लंघन होत आहे, तुम्ही नोटा नोटीस बजावू शकता. विरोधी विरोधी पक्षाचे वकील असं म्हणतात की उपोषण थांबवून मुंबई बाहेर जाण्याचे आदेश द्या. म्हणजे आता विरोधी पक्ष म्हणजे याचिकाकर्ते हा हस्तक्षेप याचिका करते आणि सरकारची महाधिवक्ता वहा महाधिवक्ता यांची सगळ्यांची भाषा एकच आहे. तर सदावर्ते यांचं म्हणणं असं आहे की मुख्यमंत्री maratha नाहीत आणि म्हणून हे घडवून आणलं जात आहे. पहा किती गंभीर आरोप या ठिकाणी केला आहे. आणि जरांगे आता पाण्याचा एकही थेंब घेत नाही असंही त्यांचं म्हणणं आहे. तर आंदोलकांचे वकील म्हणणे आंदोलनात काही समाजकंटक घुसले आहेत, ते नियमांचं पालन करीत नाहीत, जे नियमांचं उल्लंघन करत आहेत आणि त्यांच्यावर कारवाई करावी असं या ठिकाणी जरांगे पाटलाच्या वकिलांना त्या ठिकाणी सांगितलं आहे. तर Court असं म्हणतंय की त्यांनी आंदोलकाच्या वकिलाला म्हणजे जरांगे पाटलाच्या वकिलाला काही प्रश्न त्या ठिकाणी कोर्टानं विचारले. रस्ते अडवतात, रेल्वे स्टेशन जा जाम करणं याचं समर्थन करता का? पावसाची शक्यता असताना आलात, म्हणजे पावसाळ्यात आलात तुम्ही आंदोलन करायला, मग चिखलामध्ये बसायची तयारी नाही का? मैदानात तंबू का उभारता? रेल्वे स्टेशनचा आधार का घेता? आम्ही संयम ठेवलाय कारण काहीतरी चांगलं व्हावं आमची अपेक्षा आहे असं Court म्हटलंय. तुम्ही स्वतः दिलेल्या अटीचं उल्लंघन का करता असं या ठिकाणी कोर्टानं विचारलंय. आंदोलनाच्या आम्ही आंदोलनाच्या विरोधात नाही, मात्र नियमाचं पालन व्हावं असं कोर्टानं म्हटलेलं आहे. शाळा कॉलेज नोकरदारांना त्रास होऊ न होता कामा नये, लोकांच्या लोकांना मूलभूत गरजा मिळाल्या पाहिजेत, मिळायला हव्यात, मुंबईतील साहित्य बाहेर जायला अडचण नको असंही Court म्हटलेलं आहे. नियमांचं आंदोलकाच्या वतीनं सांगितलं की आता ही आंदोलकांची संख्या जास्तीची झाली आहे, आम्हाला वानखेडे स्टेडियम किंवा बेब्रॉन स्टेडियम देऊ शकता का, अशा प्रकारची मागणी ही जरांगे पाटलांच्या वकिलांनी या ठिकाणी केली. मी आंदोलकांना आवाहन करू, मग कोर्टानं असं विचारलं की तुम्ही पाच हजार लोक तिथं ठेवून उर्वरित लोकांना परत पाठवू शकता का? तर त्यावेळेस जरांगे पाटलाच्या वकिलांनी असं सांगितलं की मी आवाहन करू शकतो एवढीच माझी क्षमता आहे, आंदोलकांना सांगू शकतो एवढीच माझी क्षमता आहे. तर आंदोलनकर्त्याच्या वकिलांनी असं सांगितलं की स्टेडियममध्ये लोकांना ठेवून नियंत्रण ठेवलं जाऊ शकतं, आम्हाला वानखेडे स्टेडियम द्या, बेब्रॉन स्टेडियम द्या, अशा प्रकारची मागणी द्या. तर Court असं म्हणतंय की तुम्ही नियमाचं पालन करू शकत नाही असं स्पष्ट दिसतंय. दोन्ही स्टेडियम म्हणजे वानखेडे असतील किंवा बेब्रॉन हे ऐतिहासिक आहेत, तुम्ही काय मागणी करता हे तुम्हाला कळतंय काय, याचे परिणाम काय होतील हे तुम्हाला कळतंय का, असं त्यांनी कोर्टानं म्हटलं. Court असंही म्हणतंय की मुंबई बाहेरून आता जे आंदोलक एक आहेत त्यांना बाहेरच थांबवा. आंदोलन सिग्नलवर डान्स करतानाचा व्हिडिओ त्या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. नियम आणि अटी पालन करताना कठोर व्हावं लागेल असं देखील Court म्हटलंय. तर महाधिवक्ता असं म्हटलंय की कोर्टानं आंदोलन थांबवण्याचे आदेश द्यावेत, असं सरकारची बाजू आहे की आंदोलन हे थांबवावं, म्हणजे कोर्टाच्या आडून या ठिकाणी हे सरकार आंदोलन संपवू पाहत आहे. आणि जरांगे पाटलाच्या वकिलांनी सांगितले अजून काही गाड्या आणि जेवणाचे साहित्य मात्र आम्हाला आणण्याची परवानगी द्यावी असंही कोर्टाला या ठिकाणी विनंती करण्यात आली आहे. तर सदावर्ते यांनी असं सांगितलंय की आंदोलकाच्या गाडीतून देशी दारूच्या बाटल्या आणल्या जात आहेत आणि पोलीस हेल्पलेस आहेत, कारवाईचे आदेश द्या अशी मागणी केली त्यांनी केलेली आहे. आणि महिला पोलीस अधिकारी पाया पडतायत, माझ्या मुलीला उद्या शाळेत जायचंय, पहा याची शाळा बुडायला लागलेली आहे. तर Court असं म्हणतं की दोन दिवसात नियमाचं पालन होईल का याची खात्री द्या, असं कोणाला म्हणतंय? जरांगे पाटलाच्या वकिलांना Court म्हणतंय. तर सदावर्ते मध्येच म्हणतोय की आणखी दोन दिवस कशाला पाहिजे, तर मग कोर्टानं उद्या दुपारी पुन्हा सुनावणी या ठिकाणी ठेवले. महाधिवक्ता असं सांगतात की परवा सात दिवसाच्या गणपतीचं विसर्जन आहे, गर्दी असते आणि सदावर्ते सांगतात की सरकार लोकांना काढू शकत नाही, तुम्ही आदेश द्या. Court म्हणते जरांगे आणि वीरेंद्र पवार यांना नोटीस द्या, नियम आणि अटी यांचं उल्लंघन होत असल्याचं कळवा. तुम्ही नोटीस देऊ शकता का असा कोर्टाचा कोर्टानं सरकारच्या सरकारला महाधिवक्त्याच्या थ्रू सवाल केलेला आहे. तर महाधिवक्ता असं म्हणतात की परिस्थिती तीच राहील अशी सरकारची शक्यता आहे, म्हणजे काय बदल होईल असं सरकारला अपेक्षित त्या ठिकाणी नाही. तर कोर्टानं या ठिकाणी दुपारी तीन वाजता पुन्हा सुनावणी ठेवण्याचं सांगितलं आहे. आणि एका बाजूला मुख्यमंत्री म्हणतात की maratha आरक्षण प्रश्नी संविधानाच्या बाहेर जाऊन निर्णय घेऊ शकत नाही. मग मुख्यमंत्र्याला कोणी सांगितलं संविधानाच्या बाहेर जायचं? संविधान म्हणजे काय आहे? तर न्यायालय जे न्यायालयामध्ये जे टिकतं ते संविधान आहे. न्यायालय सांगतं पन्नास टक्केच्या आत आरक्षण असावं, jarange patil तीच मागणी करत आहेत. मग हा शब्द खेळ का, कशासाठी? एवढ्या राज्यातील एवढ्या मोठ्या समाज प्रवाहाला असा विश्वासघात का केला जातो? आणि कोर्टातली हेअरिंग संपल्यानंतर विखे पाटलांनी पुन्हा एक प्रेस घेतली. त्याने सांगितलं की सरकारनं आतापर्यंत म्हणजे संयम पाळला पाळलेला आहे आणि आझादा मैदानाबाहेर गोंधळ घातला तर कारवाई करावी लागेल, आंदोलन आझाद मैदानातच व्हावं लागेल, कोर्टाच्या आदेशानंतर कारवाईचा बडगा उचलावा लागेल, अशा प्रकारचं स्टेटमेंट हे विखे पाटलांनी केले. खरं तर विखे पाटील हे या मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्याकडून काहीतरी निर्णय येईल ही अपेक्षा आहे, परंतु त्यांच्याकडून कारवाईची भाषा होत असेल हे मात्र गंभीर आहे. उद्या दुपारी तीन वाजता सुनावणी आहे. आंदोलकांनी शांततेनं राहावं आणि जे बाहेरून येणार असतील आंदोलक त्यांनी या सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवलं पाहिजे आणि कुणीही कायद्याचा भंग करू नये, कुणीही विचित्र प्रकार करू नये. काही असामाजिक तत्व घुसले असतील तर त्यांना पोलिसाच्या स्वाधीन केलं पाहिजे.